कधी माझ्याशी रागावून. बोलत रहा प्रेमाने कधी माझ्याशी रागावून. प्रेम आपल्यातील रोज असाच खमंग होतो. प्रेम आपल्यातील रोज असाच खमंग होतो. कविता घेतो आता.
घ्या घ्या.
कवितेचं शीर्षक आहे कोरं पान. तुझी आठवण मी रोजच लिहित असतो वहीत. तुझी आठवण मी रोजच लिहित असतो वहीत, अगदी न चुकता. पण ज्या दिवशी तुला विसरलो ना, पण ज्या दिवशी तुला विसरलो ना त्या दिवशीचं ते वहीतलं पान तुला कोरं दिसेल. पण ज्या दिवशी तुला विसरलो ना त्या दिवशीचं ते वहीतलं पान तुला कोरं दिसेल. आणि जेव्हा कधी तू हे पाहशील आणि जेव्हा कधी तू हे पाहशील तेव्हा तुला प्रश्न पडेल आणि त्याच प्रश्नार्थक नजरेने तू माझ्याकडून उत्तराची अपेक्षा करशील. तेव्हा माझ्याकडे द्यायला तुला एकच उत्तर असेल. तेव्हा माझ्याकडे द्यायला तुला एकच उत्तर असेल, ते वहीतलं कोरं पान म्हणजे तुझ्या विना जगलेला दिवस. ते वहीतलं तुझ्या विना.
वा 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 वा.
धन्यवाद. आणि.